नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेते आणि विनोदी कलाकार जसविंदर भल्ला यांचे वयाच्या पासष्टव्या वर्षी निधन झाले आहे. ते त्यांच्या उत्कृष्ट कॉमिक टायमिंग आणि अनोख्या शैलीसाठी जगभरात प्रसिद्ध होते. आजारपणामुळे त्यांच्यावर काही काळ मोहालीतील फोर्टिस रुग्णालयात उपचार सुरू होते, जिथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची बातमी कळताच इंडस्ट्रीतील कलाकार आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली. त्यांच्या घराबाहेर स्टार्स आणि चाहत्यांची मोठी गर्दी जमली आहे. भल्ला यांनी त्यांच्या कारकिर्दीत जीने मेरा दिल लूट लिया, Jatt and Juliet, Carry On Jatta, Sardarji, Power Cut, Munde Kamel De, Kitty Party आणि कॅरी ऑन जट्टा थ्री यांसारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी दिलजीत दोसांझ सारख्या मोठ्या स्टारसोबतही अनेक चित्रपट केले. त्यांच्या निधनाने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते आणि कॉमेडियन जसविंदर भल्ला यांचा कोणता चित्रपट आवडतो कमेंट करून नक्की कळवा.